सुरेश लाड यांनी sharad pawar यांच्या rashtravadiला रामराम करत भाजपाचं कमळ हाती घेतलं. मी भाजपामध्ये बिनशर्त प्रवेश केला असं मत मांडत सुरेश लाड यांनी rashtravadiमधली नाराजगीसुद्धा स्पष्ट केली. भाजपाचे चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरेश लाड भाजपामध्ये गेले. हा प्रवेश बिनशर्त असला तरी त्यामागे मात्र राजकीय दूरदृष्टी असणार ह्यात शंका नाही. भाजपाची केंद्रात सत्ता असल्यामुळे राज्यामध्ये सुद्धा भाजपाचा विस्तार झपाट्यानं होतोय. त्यामुळे भविष्यात अनुभवी म्हणून चांगली जबाबदारी पदरात पडेल असा विश्वास सुरेश लाड यांना नक्की असणार. भाजपामधून सुद्धा इतर उमेदवार इच्छुक असताना सुरेश लाड यांचा विचार होणं अवघड आहे. ज्यांनी भाजपाचा विस्तार केला त्यांनाच मतदारसंघात डावललं गेलं तर मात्र पक्षामध्ये अंतर्गत दुफळी निर्माण होईल. मग सुरेश लाड यांचं पुनर्वसन कसं होणार? मंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाषणामधून आप भी कतार में है असा विश्वास सुरेश लाड यांना दिला असला तरी डाव्या आणि उजव्या विचारसरणीच्या गोंधळात सुरेश लाड नक्की कोणत्या पदापर्यंत जाणार हा प्रश्नच आहे. त्यामुळे सध्या तरी कोणाकडूनही काही अपेक्षा न ठेवता ज्या स्थानिक राजकारणामुळे सुरेश लाड पुढे आले त्यामध्ये ते राजकीय डाव खेळताना दिसणार आहेत. आमदार Mahendra Thorve आणि सुरेश लाड यांच्यातला वादसुद्धा चांगलाच गाजला होता. सध्याच्या काळात हा वाद मिटलाय असं समोर दिसत असलं तरी दोन हजार एकोणीसचा पराभव सुरेश लाड यांच्या मनात सलत असणार. त्यात rashtravadiच्या sudhakar ghare आणि इतर कार्यकर्त्यांविषयी त्यांची असणारी खंतसुद्धा वेळोवेळी सुरेश लाड यांनी बोलून दाखवली होती. Mahendra Thorve आणि sudhakar ghare या दोनही नेत्यांसोबत सुरेश लाड यांचे राजकीय वाद आहेत हे अनेकदा समोर आलंय. त्यामुळे एकंदरीत राजकीय परिस्थिती पाहता सुरेश लाड हे Mahendra Thorve आणि sudhakar ghare या दोनही नेत्यांविरोधात राजकीय डाव खेळत nitin sawant यांना छुपा पाठिंबा देतील अशी शक्यता नाकारता येत नाही.
सुरेश लाड यांच्यासोबत असणारं मतदान nitin sawant यांना मिळालं तर एका राजकीय डावात दोनही नेत्यांविषयी असणारी राजकीय खदखद सुरेश लाड व्यक्त करू शकतील आणि nitin sawant यांच्यासोबत एक अनुभवी व्यक्ती असल्यानं त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. पण nitin sawant यांना पाठिंबा द्यायचा झाला तर सुरेश लाड यांना काही पर्याय निवडावे लागतील. rashtravadi sharad pawar गटात जाऊन घर वापसी करणं, ठाकरे गटात जाऊन मशाल हाती घेणं किंवा भाजपामध्ये राहून छुपा पाठिंबा देऊन शांतपणे nitin sawant यांचं काम करणं. आता ह्यामधला कोणता पर्याय सुरेश लाड यांच्यासाठी योग्य असेल त्याची चर्चासुद्धा जनतेमध्ये सुरू झालेली आहे. एकीकडे सुरेश लाड मशाल हाती घेणार अशा चर्चांना सुद्धा उधाण आलंय. दुसरीकडे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुरेश लाड यांना सकारात्मक विश्वास दिलाय. सुरेश लाड यांनी भाजपामध्येच राहावं ह्यासाठी हे प्रयत्न असतील का? पण सध्याच्या राजकीय परिस्थितीत पटकन निर्णय घेऊन राजकीय गणितं बदलायची की भविष्यात काहीतरी सकारात्मक होईल या आशेनं आहे त्या पक्षाचं काम करायचं, यावर सुरेश लाड काय निर्णय घेतात ते अजूनही गुलदस्त्यात आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.